चलो. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण सुंदर असा विषय चर्चेसाठी घेऊन आलेलो आहोत. तर चर्चा काय करणार आहोत, तर युवक नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रम जो काय आहे, युवक म्हणजे तरुणांनी या ठिकाणी प्रशिक्षित होणं गरजेचं आहे. कशासाठी, की लिडरशिप आपल्या जीवनामध्ये कसं करायला पाहिजे, नेतृत्व कसं करायला पाहिजे. तर सुंदर असा विषय घेण्यासाठी प्रत्येक महिन्याला नरसिंह मंगल कार्यालय घनसावंगी या ठिकाणी आपण एक प्रशिक्षण आयोजित करत असतो. तर तेच प्रशिक्षण नुकतंच या ठिकाणी पार्टिसिपेट आहे त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तर मी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव आणि पत्ता विचारतोय, कुठून आलात तुम्ही?
जय गुरुदेव. माझं नाव वीणा बद्रीनाथ क्षीरसागर आहे. मी जालन्यावरून आली.
ओके. तर पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा असणार आहे की तुम्ही ट्रेनिंगला पहिल्या दिवशी आला आणि कोणी ओळखीचं नव्हतं त्या ठिकाणी, भरपूर या ठिकाणी पार्टिसिपेट होते, वेगवेगळ्या जिल्ह्यामधून असतील, तर त्या ठिकाणी त्यांच्यासोबत राहणं, मिसळून बसणं किंवा या ठिकाणी त्यांच्यासोबत संवाद साधणं हे पहिल्या दिवशी नक्कीच तुम्हाला कठीण गेले.
हो.
पण मनामध्ये पहिल्या दिवशी काहीतरी विषय तुमच्या मनामध्ये असतील की मला या ठिकाणी ही गोष्ट अपेक्षित आहे आणि मला मिळते की नाही, तर अशी कुठली गोष्ट तुम्हाला होती की अपेक्षित होती या कोर्समधून?
की मला नवीन मित्र पाहिजे आणि बोलण्याचं थोडं कॉन्फिडन्स अजून पाहिजे होता. तेव्हा अपेक्षा होती की हे भेटणार आणि ते भेटलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
हो.
म्हणजे तुम्हाला आज बोलण्याची कला छान पद्धतीने बोलू शकता तुम्ही.
हो.
दुसरा प्रश्न असा आहे की या ट्रेनिंगच्या दरम्यान म्हणजे एक 7 दिवसाचं ट्रेनिंग आपण पूर्ण केलंय आणि या ट्रेनिंगमध्ये खूप महत्वाचे चेंजेस तुमच्यामध्ये झालेत, मग ते शारीरिक बदल असतील किंवा एक मानसिक स्तरावरती काहीतरी डिसऑर्डर तुमच्या असतील, तर हे सगळे काही बदल झालेत, त्या कुठला असा बदल तुम्हाला एक चांगला प्रकार त्यांनी सांगावा असं वाटतो का प्रेक्षकांना?
मला असा बदल सांगावासा वाटतो की मी म्हणजे माझं जीवन असं होतं की दिवस रात्र नुसता अभ्यास, बुक्स, अभ्यास, बुक्स याच्यामध्येच असायचे. म्हणजे बाहेर जाऊन सोशलाइज नाही झाले कोणाशी, आणि झाले तरी मग माझ्यापेक्षा लहान आहेत ना, आणि त्यांना म्हणजे ओळखीचे असल्यावर मग काही वाटत नाही, पण अनोळखीचे असल्यावर पण लहान असल्यावर बोलता येतं, पण आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांना म्हणजे आपल्याला काय बोलावं हे सुचत नाही. तो टॉपिक सुचायला लागलेला आहे, म्हणजे संवाद साधता येत आहे.
खूप सुंदर. आताच परत तुमच्या तोंडून एक शब्द गेला या ठिकाणी की अभ्यास. तर मला विचारायचं आहे कुठला अभ्यास करताय तुम्ही किंवा कुठल्या वर्गात आहात किंवा तुमचं काही बाकीचं काही?
हो, माझी 12वी नुकतीच झाली आहे आणि आता कॅप राऊंड वगैरे सुरू झाले आहेत, CETचे ॲडमिशन वगैरे चालू झाले आहेत कॉलेजेसचे. तर मध्ये गॅप खूप मोठा होता, तर मला असं वाटलं की काहीतरी नवीन शिकायला भेटते तर का नाही प्रयत्न केला पाहिजे.
ओके, म्हणजे नवीन शिकण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये आहे.
हो.
तर त्यासाठी या कोर्सचा काय लाभ झाला तुम्हाला?
त्यासाठी या कोर्सचा असा लाभ झाला की बाबा म्हणजे कळालं की बाबा लिडरशिप हे कोणी बाहेर शिकवत नाही की कशी करावी, काय करावी. आणि लिडरशिपचा अर्थ सुद्धा मला इथे आल्यावर कळलाय की जो व्यक्ती स्वतःच्या प्रेरणेने काम करतो निस्वार्थीपणे त्यालाच लीडर म्हणतात. लीडर म्हणजेच नेता.
ओके, याची खूप सुंदर अशी एक व्याख्या जी बऱ्याच वेळेस काय होतं, आपण नेतृत्व करतो समाजाचं, त्या ठिकाणी आपल्याला माहीत नसते. अगदी बघा, सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, बऱ्याच वेळेस काय की नेतृत्व करत असताना या ठिकाणी मोठमोठ्या पदावरती नेतृत्व आपण करतो, पण एक नेता म्हणजे काय, तर खूप सुंदर अशी वीणानं व्याख्या या ठिकाणी सांगितली वीणाजीने. तर काय एक नेता म्हणजे काय, तर जी व्यक्ती स्वतःच्या प्रेरणेने काम करते.
जी व्यक्ती स्वतःच्या प्रेरणेने काम करते.
म्हणजे इथून पुढचा विषय तुमचा जीवनातला असणार आहे की तुम्ही जे काही कार्य करणार आहेत समाजासाठी असेल, तर ते कार्य करत असताना तुम्हाला प्रेरणा इतरांची आतून असायला पाहिजे.
हो. आतून असायला पाहिजे.
तर ठीक आहे, त्यांच्यापासून शिकणार आहात, पण तुमची स्वतःची प्रेरणा असणार आहे. तुम्हाला कोणी सांगितल्यामुळे तुम्ही नेतृत्व करणार नाही. हा विषय तुम्ही या ठिकाणी शिकून गेलाय.
हो.
तर मित्र, खूप सुंदर सुंदर विषय या ठिकाणी
घेतला जातो.
घेतल्या जात आहे किंवा या ठिकाणी वीणाजी सारख्या भरपूर या ठिकाणी पार्टिसिपेट आहेत आणि त्याही भरपूर शिकून गेलेले आहेत. तर नक्कीच मी मुलींना किंवा या ठिकाणी जे काही तरुण तरुणी असतील त्यांना विनंती करणार आहे, येणाऱ्या 7 सप्टेंबर रोजी आपण नरसिंह मंगल कार्यालय या ठिकाणी सुंदर अशा प्रशिक्षणाचं पुन्हा एकदा ऑफलाईन म्हणजे निवासी तुम्हाला या ठिकाणी राहावं लागणार 7 दिवस आणि राहण्याची खाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. देणगी मूल्य अगदी नाममात्र आहे, ते म्हणजे फक्त 2000 रुपये. या 2000 रुपयामध्ये तुमचं पूर्ण ट्रेनिंग राहील. त्या ठिकाणी तुम्हाला संप्रेषण कौशल्य, बोलण्याची कला असेल, तुमच्यामध्ये मेंटल किंवा फिजिकल काही डिसऑर्डर असतील, या सगळे डिसऑर्डर तुमचे बाहेर काढण्यासाठी नक्कीच या ठिकाणी ध्यान असेल, प्राणायाम असेल, आसन असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून आपण शिकवत असतो. धन्यवाद. परत एकदा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, परत एकदा तुम सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी विनाजी आणि तुमचे परत एकदा आभार म्हणून थांबतो. धन्यवाद. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.